बीड जिल्ह्यामध्ये तेरा मे रोजी लोकसभा निवडणूक होणार आहे, अशी माहिती बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेतून ही माहिती दिली आहे. यावेळी त्या म्हणाल्या की निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी असणार. तसेच नामनिर्देशनपत्र दाखल करण्यासाठी दिनांक, वेळ आणि ठिकाण हा अठरा चार दोन हजार चोवीस ते पंचवीस चार दोन हजार चोवीस सकाळी अकरा ते दुपारी तीनपर्यंत राहणार आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय बीड, निवडणूक निर्णय अधिकारी, लोकसभा मतदारसंघ कार्यालय बीड या ठिकाणी असणार आहे. यामध्ये गुरुवारपासून दिनांक अठरा एप्रिलपासून दिनांक पंचवीस एप्रिलपर्यंत हे भरता येणार आहे. तसेच नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. शपथपत्र नमुना सव्वीस सादर करण्याचा दिनांक हा गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस ते दुपारी तीनपर्यंत आहे. शपथपत्र अपूर्ण असेल तर दुसरे शपथपत्र सादर करण्याचा दिनांक शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल आहे. तर मतदार यादीची प्रमाणित प्रत दाखल करण्याचा दिनांक शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल सकाळी अकरापर्यंत आहे. फॉर्म ए व फॉर्म बी सादर करणे याचा दिनांक गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दुपारी तीनपर्यंत आहे. अनामत रक्कम जमा करणे नामनिर्देशन पत्र सादर करत्यावेळी सादर करण्यापूर्वी आहे. तसेच शपथ घेणे नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर लगेच शपथ घेणे आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून होणार आहे. तसेच नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक हा सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजता होणार आहे. तसेच निवडणूक चिन्ह वाटपाचा कार्यक्रम हा सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजता होणार आहे. मतदान दिनांक दिन दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस सकाळी सात ते सायंकाळी सहापर्यंत होणार आहे. मतमोजणीचा दिनांक मंगळवार चार जून दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता होणार आहे. निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचा दिनांक सहा जून दोन हजार चोवीस गुरुवारी होणार आहे, अशी माहिती निवडणूक अधिकारी तथा बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी घेतलेल्या पत्रकार परिषदेमधून ही माहिती दिली आहे.